पवार कुटुंबातील नौखा तरी पण तिसऱ्या पिढीतील राजकारणात उतरू पाहणारा चेहरा म्हणजे Parth Pawar. पवार लढले आणि हरले असं कधीच होत नाही, पण याला ब्रेक लागला तो फक्त Parth Pawar यांच्यामुळे. राजकारणातील दादा म्हणून ज्यांचा पुऱ्या महाराष्ट्रावर वचक राहिलाय त्या अजित पवारांचा मुलगा मावळमधून खासदारकीच्या रिंगणात उतरला, मात्र त्याला पराभवाचा अनपेक्षित धक्का पचवावा लागला. पवार कुटुंबाच्या राजकीय जीवनातील हा पराभवाचा ओरखडा काही केल्या पुसता येणार नाही हेही तितकंच खरं. राष्ट्रवादीतील अंतर्गत फाटाफूट आणि नाराजी याच निकालानंतर समोर आल्याचं बोललं जातं. पण बाकीचे पर्याय असताना अजितदादांनी आणि पक्षाने 2019ला पार्थ यांनाच मावळातून का तिकीट देऊ केलं? मावळात प्रस्थापित असणाऱ्या शिवसेनेच्या श्रीरंगाप्पा बारणे यांना मावळवासियांची नस कशी सापडली? सलग 3 टर्म निवडणूक जिंकलेले बारणे यंदा अजितदादांच्या शब्दावर आपली जागा राष्ट्रवादीला सोडणार का? आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे Parth Pawar यंदाही मागच्या चुका सुधारून मैदानात उतरणार का? या सगळ्या प्रश्नांचा लोकसभेची बेरीज वजाबाकी या विशेष सिरीजमध्ये घेतलेला हा साधा सोपा आढावा. नमस्कार, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. तसं पाहायला गेलं तर पुणे मुंबई मेगा हायवेने विभागलेला आणि रायगड आणि पुणे जिल्ह्यांना जोडणारा छत्रपती शिवाजी महाराज आणि संतांच्या सहवासाने समृद्ध असणारा भाग म्हणजे मावळ. मावळातल्या बऱ्याच गोष्टी फेमस आहेत, पण सर्वात जास्त फेमस काय असेल तर ते मावळातलं राजकारण. 2009 साली मावळ लोकसभा मतदारसंघ अस्तित्वात आला. या मतदारसंघाचा पहिला आमदार होण्याचा मान शिवसेनेचे दिवंगत नेते गजानन बाबरांना मिळाला. तेव्हापासूनच मावळात प्रत्येक निवडणुकीत भगवा फडकत राहिला. पुणे जिल्ह्यातील पिंपरी, चिंचवड आणि मावळ या 3 विधानसभा मतदारसंघासह रायगड जिल्ह्यातील पनवेल, कर्जत आणि उरण या 3 विधानसभा मतदारसंघांनी हा मतदारसंघ बनलेला आहे. औद्योगिक वसाहती, धार्मिक आणि पर्यटन स्थळ आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे इंद्रायणी तांदळासाठी प्रसिद्ध राहिला आहे. पहिल्या निवडणुकीनंतर सलग 2 टर्म म्हणजे 2014 आणि 19ला या दोन्ही वेळेस शिवसेनेचे श्रीरंगाप्पा बारणे या ठिकाणी मोठ्या लीडनं जिंकत आले आहेत. महाराष्ट्राच्या राजकारणात घड्याळाचे काटे कुणाचे यासाठी किंगमेकरच्या भूमिकेत असणारे विधानसभा अध्यक्ष Rahul Narvekar त्यावेळेस घड्याळाची एकनिष्ठ होते. म्हणूनच की काय नौके असूनही त्यांना राष्ट्रवादीकडून 2014 साली लोकसभेचं तिकीट देण्यात आलं. राष्ट्रवादी पक्ष आणि पवार कुटुंबाने संपूर्ण यंत्रणा कामाला लावून सुद्धा त्यावेळेस शिवसेनेचा हा बालेकिल्ला त्यांना फोडता आला नाही आणि श्रीरंगाप्पा बारणे हे प्रचंड बहुमताने विजयी झाले. या सगळ्यामागे मोदी लाट आणि मतदारसंघातील शिवसेनेची मजबूत पकड हे दोन्ही फॅक्टर महत्त्वाचे ठरले होते. आणि अशातच 2019ची निवडणूक आली. मावळात सलग 2 टर्म शिवसेनेचा भगवाच फडकत असल्याने 2009ला मावळात बारणेंच्या विरोधात राष्ट्रवादीकडून कुणाला मैदानात उतरवलं जाणार याची चर्चा होत असतानाच अचानकपणे पवार कुटुंबातील तिसरी पिढी म्हणजेच अजित पवार यांचे सुपुत्र Parth Pawar यांना मावळातून तिकीट देण्यात आलं. त्यामुळे मावळात रंगत चुरशीची होणार यावर सर्वांनी शिक्कामोर्तब केलं. पार्थला खासदार करण्यासाठी आजोबांसह वडील Ajit Pawar यांनी जंगजंग पछाडलं. Parth Pawar यांचा बारणेंनी तब्बल 2,15,000 मतांनी पराभव केला. यानंतर 2019 ते 2024 अशा मागील 5 वर्षात Parth Pawar हे राजकारणात तितके म्हणावेसे ऍक्टिव्ह दिसले नाहीत. तसेच या मधल्या काळात पुलाखालून बरंच पाणी वाहून गेल्यानं यंदा पुन्हा Parth Pawar रिंगणात उतरणार का असाच प्रश्न मावळवासियांना पडलाय. Shivsena आणि राष्ट्रवादी या दोन ग्राउंड पॉलिटिक्स हलवणाऱ्या पक्षातच दोन वेगवेगळे गट पडलेत. त्यात अजितदादांनी शिंदे गट आणि भाजपसोबत केलेल्या घरोब्यामुळे आता मावळात नक्की उमेदवार कोण हा मोठा पेच निर्माण झालाय. बारणे यांनी शिवसेनेच्या फुटीत शिंदेंची साथ धरल्यानं Mahayuti कडून त्यांच्याच नावाला पुन्हा ग्रीन सिग्नल दिला जाऊ शकतो असं बोललं जात असलं तरी अजित पवारांना मागील पराभवाचा वचपा काढायचा असल्यानं ते सुद्धा ही जागा सहजासहजी सोडतील असं वाटत नाही. अजितदादा यांचं Mahayuti तील वाढलेलं वजन पाहता त्यांनी जर का आपल्या मुलासाठी आणि पराभवाची जखम भरून काढण्यासाठी पुन्हा मावळ लोकसभेवर दावा केलाच तर नव्या वादाला नक्कीच तोंड फुटू शकतं. मात्र निवडणूक हरल्यानंतर Parth Pawar मावळमध्ये साधे फिरकलेले सुद्धा नसल्याने आणि त्यांचा मावळमधील अगदीच तोडका जनसंपर्क पाहता केवळ अजितदादांच्या पॉलिटिकल गट्सवर त्यांना पुन्हा मावळातून तिकीट देणं हे कितपत प्रॅक्टिकल आहे हा सुद्धा खूप मोठा प्रश्न आहे. मावळचं राजकारण पाहिलं तर ज्या पक्षाचे आमदार जास्त त्यांचं पारडं जड असं या मतदारसंघाचं आजवरचं गणित राहिले. सध्या चिंचवडमध्ये भाजपच्या अश्विनी जगताप, पनवेलमध्ये भाजपचे प्रशांत ठाकूर, उरणमध्ये अपक्ष निवडून आलेले मात्र भाजप संलग्न राहणारे महेश बादली, तर अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे पिंपरी चिंचवडचे अण्णा बनसोडे, मावळमध्ये Sunil Shelake आणि कर्जतमध्ये शिंदेंच्या शिवसेनेचे महेंद्र थोरवे हे विधानसभेचे नेतृत्व करतात. त्यामुळे आघाडीकडे या पट्ट्यातून एकही आमदार नसल्याने मावळची लोकसभा एकतर्फी होणार असं सध्या खाजगीत बोललं जाऊ लागलंय. दुसरीकडे भाजपने माजी राज्यमंत्री बाळा भेगडेंना वाढदिवसाच्या शुभेच्छा देताना कार्यकर्त्यांनी भावी खासदार असा उल्लेख फ्लेक्सवर केला आणि मतदारसंघात वेगळ्या चर्चा सुरू झाल्यात. बरं, ही इच्छा फक्त कार्यकर्त्यांचीच नाही बरं का, भाजपच्या वरिष्ठांनी आदेश दिला तर मी लोकसभेच्या रिंगणात नक्की उभा राहीन असं स्वतः भेगडेंनी वक्तव्य केलंय. त्यामुळे Mahayuti त एकाच वेळेस कमळ, धनुष्यबाण आणि घड्याळ हे तिन्ही पक्ष मावळसाठी धडपड करत असल्याने आता तिकीट वाटपाचा फॉर्म्युला नक्की कसा ठरणार हेच पाहणे इंटरेस्टिंग आहे. या सगळ्यात मात्र Mahayuti तील उमेदवाराला टक्कर देण्यासाठी आघाडी मात्र तगड्या उमेदवारासाठी अजून चाचपडताना दिसते. मृत्यूचा सापळा बनलेला पुणे मुंबई द्रुतगती महामार्ग, खड्डेमय मुंबई गोवा महामार्ग, Maval बंद पाईपलाईन योजना, अतिक्रमण बांधकाम, रिंग रोड, आदिवासी नागरिकांच्या समस्या, रेल्वे स्टेशन अशा अनेक समस्या यंदाच्या निवडणुकीत कळीचे मुद्दे ठरणार आहेत. त्यामुळे लोणावळा, खंडाळा, माथेरान, कर्नाळा पक्षी अभयारण्य अशी पर्यटन स्थळं, एकविरा देवी, महाडचा अष्टविनायक गणपती, चिंचवडचा मोरया गोसावी गणपती, देहूचे संत तुकाराम महाराज, गिरगावचं प्रतिशिर्डी, देहूतील धम्मभूमी अशी धार्मिक स्थळं, छत्रपती शिवाजी महाराजांनी काबीज केलेले लोहगड, राजमाची, कर्नाळा, विसापूर असे अनेक किल्ले, तर कार्ला लेणी, भाजे लेणी, कोंढाणा लेणी, घोराडेश्वर लेणी असा ऐतिहासिक ठेवा नक्की कुणाच्या पारड्यात पडणार? मावळचा यंदाचा खासदार कोण हेच पाहणं इंटरेस्टिंग ठरणार आहे. बाकी तुमचा कौल कुणाला त्या मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.